नमस्कार शेतकरी मित्रांनो, राज्यातील अनेक भागात आजपासून पुन्हा मुसळधार पावसाला सुरुवात होणार आहे. अनेक जिल्ह्यांमध्ये व तालुक्यांमध्ये जोरदार स्वरूपाचा पाऊस आपल्याला बघायला मिळणार आहे. तर पुढील 24 तासात कसं राहील पावसाचं वातावरण, कोणकोणत्या भागात राहील पावसाचा जोर, सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. शेतकरी मित्रांनो, पुढील 24 तासामध्ये आपल्याला जळगावमध्ये मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस हा बघायला मिळेल. तर शिरपूर, धुळे, पारोळा, नंदुरबार या भागात सुद्धा जोरदार स्वरूपाचा पाऊस राहील. त्यानंतर चाळीसगाव, सिल्लोड या भागात सुद्धा जोरदार स्वरूपाचा पाऊस पडेल. तर चिखली, लोणार, खामगाव, अकोला या भागात सुद्धा मुसळधार पाऊस आपल्याला बघायला मिळणार आहे. त्यानंतर जालना, छत्रपती संभाजीनगरमध्ये मध्यम ते हलक्या स्वरूपाचा पाऊस राहील. काही ठिकाणी जोरदार देखील पाऊस पडू शकतो. त्यानंतर माजलगाव, बीड, केज, परळी या भागात सुद्धा मध्यम जोरदार स्वरूपाचा पाऊस बघायला मिळेल. तर परभणी, जिंतूर, हिंगोली, उमरखेड, पुसद या भागात सुद्धा जोरदार स्वरूपाचा पाऊस हा बघायला मिळणार आहे. त्यानंतर वाशिम, कारंजा, अमरावती या भागात सुद्धा मुसळधार स्वरूपाचा पाऊस पुन्हा एकदा बघायला मिळणार आहे. तर यवतमाळ, आर्वी, वर्धा, नागपूर, भंडारा, उमरेड या भागात सुद्धा मुसळधार स्वरूपाचा पाऊस राहील. त्यानंतर गोंदिया, वारसावनी, घोटी या भागात सुद्धा पुढील 24 तासात आपल्याला मुसळधार पाऊस हा बघायला मिळणार आहे. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, गडचिरोली, वणी, चंद्रपूर या भागात सुद्धा मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस आपल्याला पुढील 24 तासात हा बघायला मिळेल. त्यानंतर नांदेड, वाघोला, परभणी, माजलगाव, परळी, केज या भागात सुद्धा मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस राहणार आहे. शेतकरी मित्रांनो, लातूर, पेठ, बार्शी, तुळजापूर, सोलापूर या भागात सुद्धा मध्यम ते जोरदार स्वरूपाचा तर काही तुरळक ठिकाणी मुसळधार स्वरूपाचा देखील पाऊस होऊ शकतो. तर पंढरपूरमध्ये हलक्या मध्यम स्वरूपाचा पाऊस राहील. शेतकरी मित्रांनो, त्यानंतर सांगलीमध्ये काही ठिकाणी ढगाळ वातावरण व हलक्या मध्यम स्वरूपाचा पाऊस राहील. शेतकरी मित्रांनो, त्यानंतर कोल्हापूरमध्ये सुद्धा आपल्याला मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस पुढील 24 तासात बघायला मिळेल. तर सावंतवाडी, राजापूर, रत्नागिरी या भागात मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस पुढील 24 तासामध्ये पडणार आहे. तर चिपळूण, साताराच्या काही भागात, गोरेगावमध्ये सुद्धा मुसळधार स्वरूपाचा पाऊस राहील. तर मुंबई, कल्याण, डोंबिवली या भागात सुद्धा मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस अनेक ठिकाणी बघायला मिळेल. तर इगतपुरी, वाडा, पालघर या ठिकाणी सुद्धा मध्यम स्वरूपाचा पाऊस आपल्याला बघायला मिळेल. तर जुन्नरमध्ये काही ठिकाणी ढगाळ वातावरण व हलक्या मध्यम स्वरूपाचा पाऊस राहू शकतो. तर काही ठिकाणी ढगाळ वातावरण राहील. तर खेड, पुणे, जेजुरी, दौंड, बारामती या भागात ढगाळ वातावरण व काही तुरळक ठिकाणी हलक्या मध्यम स्वरूपाचा पाऊस राहील.
अहमदनगरमध्ये सुद्धा आपल्याला ढगाळ वातावरण व तुरळक ठिकाणी हलका पाऊस हा बघायला मिळणार आहे. शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारे राज्यात पुढील 24 तासात अनेक जिल्ह्यांमध्ये जोरदार स्वरूपाचा पाऊस राहणार आहे. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला जर ही माहिती आवडली असेल व्हिडिओला नक्की लाईक करा. अशाच प्रकारच्या पावसाविषयक बातम्या दररोज तुमच्या मोबाईलवर बघण्यासाठी खाली दिलेले सबस्क्राईब बटन दाबून बेल आयकॉन नक्की दाबा. धन्यवाद.